Vaijapur Times या डिजिटल न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. नमस्कार, मी संजय पगारे. पाहूया तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी वैजापूर टाईम्स आजच्या बातमीपत्रात. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. वैजापुरात वीटभट्टी महिला कामगारांना साडी चोळीचे वाटप. ख्रिसमस नाताळाच्या निमित्ताने वैजापूर शहरात शिवफुले शाहू आंबेडकर समिती, जिवाजी महाले प्रतिष्ठान, यशस्वी फोटो सायकलिंग ग्रुप तसेच सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने नदीकाठावरील पूरग्रस्त व आपदग्रस्त महिला आणि वीटभट्टीवरील काम करणाऱ्या महिला कामगार आणि मुलींना साडी जोळी वाटप करण्यात आली. गुरुवारी तारीख पंचवीस रोजी झालेल्या या कार्यक्रमात पुष्पा सोनवणे, अर्जुन करांकाल, शंकर खैरनार, दिलीप अनर्थे, सोपान सोनवणे, बी के म्हस्के, रणजित मथुरिया, सुनंदा राजपूत, पोपट घोडके आदींनी साड्या भेट दिल्यात. सामाजिक कार्यकर्ते धोंडरामसिंह राजपूत, जगन गायकवाड, आबासाहेब जेजूरकर, अण्णासाहेब ठेंगडे, राजेश गायकवाड, अशोक पवार खंडाळकर, बाबासाहेब गायकवाड, शंकर खैरनार या मान्यवरांच्या हस्ते हा साडी वाटप कार्यक्रम पार पडला. तलवाडा प्रीमियर लीगची बोली, बबलू गेहलोत सर्वाधिक महागडा खेळाडू. वैजापूर तालुक्यातील तलवाडा येथे पंचवीस डिसेंबर रोजी पार पडलेल्या टी पी एल पर्व बारावे या स्पर्धेसाठी बोली प्रक्रिया पार पडली. या बोलीमध्ये अष्टपैलू बबलू गेहलोत याला भैरवनाथ पार्क संघाने दोन हजार नऊशे पॉईंटच्या बोलीने आपल्या संघात घेतले. दुसऱ्या क्रमांकावर प्रशांत पगारे याला दोन हजार सातशे पॉईंट्सने पठाण वॉरियर्सने, तर तिसऱ्या क्रमांकावर वसीम बेग याला उपसरपंच वॉरियर्स व मोहम्मद सिसीने बोली लावत आपल्या नावे केले. या स्पर्धेत एकूण बारा संघ सहभागी झाले आहेत, ज्यात एस पी स्पार्टन, स्वराज्य रक्षक, पुरणगाव सीसी, भैरवनाथ पार्क, पठाण वॉरियर्स, उपसरपंच वॉरियर्स, क्षत्रिय warriors, teachers level, A V Spartan, Jai Bajrang C C, संघर्ष योद्धा, भगवान बाबा संघ सहभागी झाले आहेत. ही स्पर्धा बारा जानेवारीपासून तलवाडा मैदानावर सुरू होणार आहे. वैजापूर शहरात ख्रिसमस नाताळ सण उत्साहात साजरा. वैजापूर येथील करुणामाता रोमन कॅथलिक चर्च व दुर्गावाडी चर्चमध्ये ख्रिसमस नाताळ सणानिमित्त प्रार्थना संदेश, मिठाई वाटप करून सण उत्साहात साजरा करण्यात आला. सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी धोंडरामसिंह राजपूत, ओरिसाहून आलेले ब्रदर प्रवीण राणासिंग, फादर संजय ब्राह्मणे, नगरसेवक राजेश गायकवाड व दिनेश ढाकरे यांची यावेळी उपस्थिती होती. वैजापूरच्या शारोन चर्चमध्ये देखील नाताळ उत्साहात साजरा करण्यात आला आहे. शारोन चर्चमध्ये नाताळाचा सण भक्तिभाव, आनंद आणि उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात भावना राजेंद्र गरुड यांच्या प्रास्ताविकाने झाली, तर पास्टर स्वप्नील आणि अनिल पवार यांनी बायबल आधारित उपदेश केला. यावेळी माजी नगराध्यक्ष दिल Shilpa Pardeshi, नगरसेवक दिनेश राजपूत, राजेश गायकवाड, कविता शिंदे यांच्यासह ख्रिस्ती समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वैजापुरात वीर बाल दिवस साजरा. गुरु गोविंद सिंहजीच्या चार साहिबजाद्यांना अभिवादन. धर्मरक्षणार्थ शहीद झालेल्या गुरु गोविंद सिंहजीच्या चार साहिबजाद्यांच्या अर्थात बाबा अजित सिंह, जुझार सिंग, जोरावर सिंग आणि फतेह सिंग यांच्या स्मरणार्थ देशभरात साजरा होणारा वीर बाल दिवस वैजापूर गुरुद्वारात देखील शुक्रवारी उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमात शहीद गीत, प्रार्थना, भक्ती गीत, महाप्रसाद आणि लंगर वाटप करण्यात आले. नवनिर्वाचित नगराध्यक्ष डॉ दिनेश परदेशी, धोंडरामसिंह राजपूत आणि काही नगरसेवकांनी गुरुद्वारात हजेरी लावून अभिवादन केले. यावेळी गुरु ज्ञानसिंग पोथीवाल, गुरुदीप सिंग सब्बरवाल, दलजीत सिंग खनिजो, प्रीतिताई खनिजो आदींसह शीख बांधव उपस्थित होते. दरम्यान गुरुद्वारा बाहेरील गरीब आणि दिव्यांगांना लंगर भोजन वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. अधिक बातम्यांची अपडेट्स मिळवण्यासाठी पाहत राहा Vaijapur Times. धन्यवाद.